मी मी म्हणणारे लोक काँग्रेसमध्ये राहिले नाही आणि त्यांच्या जाण्याने एक मोठ्या प्रमाणावर लोकांची मोठी परी कार्यकर्त्यांची कमी मध्ये आलेली आहे आणि मोठ्या उत्साहात नांदेड मध्ये काँग्रेसला कौल मिळत आहे आणि स्थानिक स्वराज्य संघाच्या निवडणुकीत हे स्पष्ट होत आहे कारण सर्वात जास्ती नगरसेवकाचे उमेदवार हे काँग्रेस पक्ष लढत आहे सर्वात जास्ती सहभाग काँग्रेस पक्ष लढत आहे महाराष्ट्र विधानसभा निवडणुका झाल्यासोरी याही निवडणुका बिहारला ओट चोरी झाली महाराष्ट्रात ओट चोरी झाली हरियाणात झाली आणि ओट ही करण्याच्या अनुषंगाने भाजप सक्रीय असते निवडणूक आयोगाला दिलेल्या सर्व ज्या सूचना आहेत त्या निवडणूक आयोग ज्या पाळत नाही निवडणूक आयोग हा भाजपचे आजचं भावने झालेला आहे मतदार याद्यावर दोन स्टार तीन स्टार जे लावलेले त्यातून मतदानाच्या दिवशी त्यांना कुठे ठेवायचं याचा निर्णय आज प्रशासन घ्यावा त्यांनी जर शहरात मतदान केलं तर गावातल्या त्यांच्या जो रेशन कार्ड आहे त्याच्यातून नाव कमी करावं गावातले लाभार्थी करा असतील त्याच्या यादीतून नाव कमी करावं आणि याद्या दुरुस्त कराव्या मात्र वोट जोरीच्या जिनाव्या निवडणुकीला आहे निवडणूक जाहीरना आपलं काय असेल निवडणूक स्थानिक पातळीवर याचा जाहीरनामा प्रकाशित होईल आपण कोणते प्रमुख मुद्दे घेऊन आपण उघड स्थानिक पातळीवरचे मुद्दे आहेत मात्र मुळात लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं आणि भारतीय जनता पक्षाचा भ्रष्टाचार आणि भारतीय जनता पक्षाची जे असंस्कृत आणि विकृत वागणं आहे हा कवीचा मुद्दा ऐरणीवर आहे राज्य सरकारचा भ्रष्टाचार केंद्र सरकारने दिलेले खोटे आश्वासन हे मुद्दे आम्ही घेऊन पुढे जात आहोत शेतकरी आणि लाडकी बहिणीच्या संदर्भामध्ये आपण या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांना आम्ही दरींचे हा शब्द वापरला होता कारण जे बोलतात तसे ते करत आहेत ते दृष्ट आहेत शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही एवढी मोठी अतिवृष्टी झाली कुठलाही पॅकेज जे आहे हे शेतकऱ्यांना त्यांनी दिलं नाही दीड हजाराचे पी शकेल तेही सांगितलं नाही सगळ्या केवायसीच्या लाईनीत उभं केलं हे मुद्दे आहेत आणि ही आमची मागणी आहे महाराष्ट्रामध्ये फार जोडकसच्या स्वरूपामध्ये आम्ही लढत आहोत लढणं आमचं काम आहे आणि आम्ही ते काम करत आहोत त्यांनी काय करावा त्यांचा विषय आहे मात्र त्यांच्या आश्वासनांना त्यांच्या आश्वासनांना लोकांनी आता ओळखलेलं आहे लोकल पत्नीला पत्नीला योजनेचा लाभ मिळाला आणि योग्य लोकप्रिय आहे योग्य ते लाभार्थी बाजूला ठेवलं या योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला नगरमध्ये माझ्या मुख्यमंत्री एक वेळी उमेदवारी नगर त्यांचं भादर बोलणं उभे सगलं नाही काँग्रेसने त्यांना त्यांच्या घरात दोन मुख्यमंत्री पद दिलं बघ त्यांना पद दिले केंद्रीय मंत्री पद त्यांना मिळाले मात्र त्यांना त्यांच्या जिल्ह्यात सहबळावर पूर्ण लोक सापडत नाही यातच त्यांचं काय ते समजून जाणार काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे का पक्ष पुन्हा काम करू शकतो या पक्षांना देवेंद्र फडणवीस त्यांच्या सोबत असणाऱ्या शिंदे आणि अजित पवार या त्यांच्या दोन्ही गटांना ते फोडणार आहेत आणि दोन हजार एकोणा एकोणतीस ची निवडणूक भारतीय जनता पक्ष या मित्र मित्रपक्षाशिवाय लढणार आहे ते इमानदार आहेत ते स्वाभिमानी आहेत ते गद्दार नाही आणि पक्षाचे देयद्रोहणासोबत राहतील तुम्हाला एवढं देऊन तुम्ही गेलात आता काँग्रेसचे लोक आम्हाला म्हणायला लागले की आम्हाला असा वनवास द्या की आम्हाला आमच्या घरात परिवारात आमदारकी द्या आम्हाला मुख्यमंत्री पद द्या त्यामुळे एकंदरीत ते का गेले नाही गेले हे सर्व जाहीर आहे आमच्यासोबत असणाऱ्या लोकांचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांच्या प्रामाणिकपणाचा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने या ठिकाणी आदरित माध्यमाच्या वतीने काही आवाहन करणार आहोत आपण थँक्यू आमची मुद्दा आहे बाजूची जोरदस्त पद्धतीने मांडायची आहे थँक्यू